कपिल बागुल आणि पूजा बागुल हे धुळे जिल्ह्यामध्ये राहत होते. कपिल बागुल हे सैन्यदलामध्ये नोकरीला होते. पंधरा वर्षांपूर्वी त्यांचे लग्न पूजा यांच्यासोबत झाले होते. त्यांना दोन मुलेही आहेत. सर्व घर आनंदात सुख समाधानात राहत होते. पूजा बागुल या आपल्या मुलांची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत असल्या कारण पती कपिल हे सैन्यदलामध्ये असल्यामुळे जबाबदारी फक्त पूजा यांच्यावर होती. त्यांनी ती खूप व्यवस्थितपणे पार पाडत होते. आपले पती सैन्यात आहेत यामुळे आई आणि वडील हे दोघेही दोघांचीही जबाबदारी सांभाळणे सा सांभाळायची आहे हे पूजा बागुल यांना या गोष्टीची चांगलीच कल्पना होती. अचानक पूजाची तब्येत बिघडली. राहत्या घरी ते बेशुद्ध पडले. त्यानंतर कपिल बागुलने तिला खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टरांनी पूजाला तपासले तोपर्यंत बराच उशीर झाला होता. पूजाचा मृत्यू झाला होता. कपिलने पूजाला अटॅक आला असे पूजाच्या घरच्यांना कळवण्यात आले. प्रश्न मात्र सर्वांनाच होता की अगदी कालपर्यंत सर्व काही ठीक होते, ठणठणीत होती प्रकृती, पण पूजाचा अटॅक कसा येऊ शकतो? तिला कोण कसलाही त्रास नव्हता किंवा तिने कधीही अशी तक्रार देखील केली नव्हती. अचानक असे कसे घडले हा प्रश्न सर्वांच्या मनात सतावत होता. कपिलने तर पत्नीच्या अंतिम संस्काराची तयारी करून बसला होता. अगदी काही वेळात अंत्यसंस्कार करून अग्नी दिला जाणार होता. पण त्याच क्षणी तिथे पोलीस आले. पोलिसांनी पूजाचा अंतिम संस्कार थांबवला आणि मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमला पाठवण्यात आले. त्यानंतर पूजेच्या मृत्यूचे कारण ते ऐकून धक्कादायक होणार. पूजेचा न नवरा कपिलने पेस्टिसाईडचे इंजेक्शन देऊन पूजेचा जीव घेतला होता. सत्य जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत पहा. अशा नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धुळे जिल्ह्यातील बळवडी जिल गावात सैन्यदलात कार्यरत असलेला कपिल बागुल यांचा विवाह जळगाव जिल्ह्यातील पूजा या हिच्यासोबत दोन हजार दहामध्ये झाला होता. त्यांना दोन मुलेही होते. लग्न झाल्यानंतर त्यांचे आयुष्य खूप सुखात होते. पण काय म्हणतात ना की सुखाला देखील नजर लागली लागते. तसेच काही पूजाच्या जीवनातही घडू लागले.
पूजा हिचा कपिलची आई आई बहीण वारंवार छळ करू लागले. लग्नाच्या वेळेला वडिलांनी लग्नाला सर्व खर्च करण्यास दागिनेही दिले होते. पण पूजाचे वडील निवृत्त झाल्याने त्यांना मोठी रक्कम मिळाली होती. त्यामुळे त्या रकमेवरती कपिल आणि यांच्या घरच्यांचे लक्ष लागलेले होते. त्यांनी पूजेच्या माहेरच्यांकडून बळजबरीने दोन लाख रुपये मागायला लावले होते. पण दोन लाख रुपये दिले तर आपल्या मुलीचा संसार सुखाचा होईल या विचाराने पूजाच्या वडिलांनी तिला दोन लाख रुपये दिले होते. पण ते दोन लाख रुपये मिळाल्यानंतर देखील बागुल कुटुंबाचा हाव थांबला नव्हता. कारण त्यांच्या कुटुंबियांनी पूजाचा त्रास देणे सुरूच ठेवले होते. तिने पुन्हा दोन लाख रुपये आणावे म्हणून दोन हजार अठरामध्ये रात्री अकरा वाजता दोन मुलांची आई चार महिन्याचा मुलासह भर पावसात घराबाहेर काढले होते. दुसरीकडे कपिल बागुल याला एक प्रेयसी होती. त्या प्रेयसीच्या मुलास मुलासह घरी आणायचा सगळ्या विशेष पूजा विरोध होती. तिच्या विरोधात उत्तर देऊन कपिलने पूजाला सांगितले असे की अजून चार विवाह करेन. या गोष्टींना कंटाळून पूजा महिला दक्षता समितीकडे तक्रार करण्यास सैन्य दलातील अधिकाऱ्याकडे देखील तक्रार केली होती. तेव्हा कपिलने माफी मागितली आणि पूजाला घरी आणले होते. मात्र त्यानंतरही पूजाचा त्रास देणं सुरूच होते. खरं तर त्याची प्रेयसी प्रज्ञाही त्यांच्या आयुष्यात पुन्हा आली होती आणि पूजाच्या जीवनामध्ये वादळच आले. तेव्हा कपिल कॉलेजमध्ये कॉले कपिल कॉलेजमध्ये होता तेव्हा त्याची प्रज्ञा सोबत प्रेमसंबंध होते. पण काही कारणामुळे कपिलचे प्रज्ञासोबत लग्न होऊ शकत नाही. दोन हजार सातमध्ये प्रज्ञाचे लग्न झाले. ती तिच्या संसारामध्ये मग्न झाली. त्यानंतर दोन हजार दहामध्ये कपिलने ही पूजासोबत लग्न झाले. कपिल देखील आपल्या संसारामध्ये रमला होता. पण काही महिन्यापूर्वी तो पुन्हा प्रज्ञाला भेटला आणि सर्व खेळच फिरला. आपले प्रेम अपुरे राहिले होते ही भावना कपिलच्या मनात निर्माण झाली. आता ते एकमेकांच्या संपर्कात जास्त येऊ लागले. फोनवर बोलू लागले. एकमेकांना भेटून या गोष्टी वाढ वाढल्या. आता मनात एकच वेगळी हुरहुर निर्माण झाली होती. प्रज्ञाला तर दोन मुली होत्या. एक मुलगी होती ती सतरा वर्षाची आणि दुसरी मुलगी होती ती तेरा वर्षाची.
तरी देखील ती पुन्हा कपिलकडे आकर्षित झाली होती. हे दोघेही एकमेकांकडे अशा पद्धतीने खेचले जात होते की आता त्यांना फक्त आपण दोघांनीही एकत्र यावे आणि एकत्र राहावे या गोष्टी दिसत होत्या. प्रज्ञाने आपल्या नवऱ्याला घटस्फोट देण्याची तयारी सुरू केली होती. पण काही दिवसांमध्ये त्याचा घटस्फोट होणार होता. त्यामुळे कपिलने त्यामुळे तिने कपिलच्या मागे लागून तुम्हीही तुझ्या पत्नीला घटस्फोट दे असा हट्ट लावला होता. कपिलनेही आपल्या पत्नी पतीकडे घटस्फोट मागितला. पूजाने मात्र या सर्व गोष्टी नकार दिला. अनेक पद्धतीने प्रयत्न केला पण पूजा मात्र घटस्फोट देत नाही हे जेव्हा कपिलच्या लक्षात आले तेव्हा त्याने तिचा काटा आपल्या आयुष्यातून काढून टाकावा असे ठरले. त्यासाठी त्याने घरामध्ये पेस्टिसाईड आणून ठेवले होते. काही दिवसानंतर कपिलने भांडणाच्या निमित्ताने बायकोच्या डोक्यात लोखंडी रॉड टाकला. त्यानंतर तिला पेस्टिसाईडचे इंजेक्शन देण्यात आले. हे इंजेक्शन पूजेला देत असताना कपिलची आई देखील तिथेच होती. इंजेक्शन दिल्यानंतर जेव्हा पूजा तडफडत होती तेव्हा तिला बघत तो दीड ते दोन तास तिथेच बसला होता. इंजेक्शनचा शरीरावरती परिणाम झाल्यावर तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. तिची तब्येत खूप बिघडली होती. पण त्याने मात्र काही हालचाल केली नाही. त्यानंतर जेव्हा त्याला ती मृत्यू पावली आहे याची खात्री पडली पटली तेव्हा मात्र तो तिला रुग्णालयामध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तिला मृत्यू म्हणून घोषित केले. तेव्हा त्याने तिच्या माहेरी देखील फोन करून पूजाला हार्ट अटॅकमुळे मृत्यू पावली आहे असे सांगितले. त्याने अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. एकदा अंत्यसंस्कार झाला म्हणजे पोलिसांच्या हाती आपण काही सापडू शकत नाही किंवा आपला कोणताही पुरावा शिल्लक राहणार नाही या गोष्टीची त्याला खात्री होती. पूजाच्या घरच्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठून भूतकाळाची पावती वाचली. लगेच पोलिसांनी हालचाल करून अंत्यसंस्कार थांबवला आणि तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये आल्यावरती तिला विषारी इंजेक्शन दिले गेले आहे हे सर्वांसमोर आले. त्यानंतर कपिल, कपिलची आई, त्याची बहीण आणि त्याची प्रेयसी प्रज्ञा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आता या सर्व का प्रकरणामध्ये पूजाचा काय गुन्हा होता? सुखी संसार सुरू असताना मध्येच कपिलच्या जीवनामध्ये त्याची प्रेयसी आली आणि त्यामुळे त्याने आपल्या पोटच्या पोराच्या आईला संपवले. सरकारने असा कठोरातील कठोर कायदा केला पाहिजे की ज्याच्यामुळे जर सासरची व्यक्ती मुलीच्या माहेरच्यांकडून काही रकमेची हुंड्याची रक्कम मागत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेली पाहिजे, कारण यामुळे पुढे अशा घटना घडणार नाही.